गेल्या 2-2.5 महिने कपाटात विसावलेल्या शाळेचा गणवेश अंगावर चढवला, तर शाळेच्या विश्वात पहिल्यांदाच पाऊल टाकणाऱ्या चिमुकल्यांनी नव्याकोऱ्या गणवेशाची नवलाई अनुभवली. पुस्तकांचा खास गंध श्वासात भरून घेतला. सुट्टीत मामांच्या गावाला गेलेल्यांनी दप्तर, डबा यांच्याशी नव्याने मैत्री केली. कुणी मित्रांसोबत, कुणी मोठ्या भावासोबत, कुणी पप्पाच्या स्कूटरवरून, तर कुणी आईचं बोट धरून शाळेत आले. आणि तिथे संपूर्ण गावातून लेझिम व ढोल ताशाच्या गजरात व मोठ्या जल्लोषात झालेले स्वागत पाहून चिमुकले विद्यार्थी भारावून जात नाचू लागले. हे चित्र होते सोमवारी जिल्हाभरात मोठ्या जल्लोषात साजऱ्या झालेल्या शाळा प्रवेशाचे, अर्थात शाळेच्या पहिल्या दिवसाचे. संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून ट्रॅक्टर ट्रॉलीला फुगे, फुलांच्या माळा, झावळ्यांचं सजवून नवविद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण गावातून विविध शालेय संदेश, ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. उपसरपंच सुनील मुंतोंडे, राहुल मुंतोंडे, संजय काळू मुंतोंडे, प्रीतम मुंतोंडे, बाळासाहेब कांबळे, मुख्याध्यापिका श्रीमती सविता भुसाळ, बाळासाहेब वाकचौरे, सताराम पिचळ, हेमत मुठे, सोमनाथ मुंतोडे, लहानभाऊ नाधरे, सौ पूनम मुंतोंडे, सौ स्वाती गायकवाड, सौ जया साळवे, तबसुम पठाण, डॉक्टर रोहित मुंतोंडे, शुभम मुंतोंडे, करण पवार, अमोल मुंतोंडे, स्वस्कार मुंतोंडे, शाहिल शेळके, गणेश जाधव, अनवर शेख आदींसह पालक, स्कूल कमिटी सदस्य उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मुलांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. अंगणवाडीतून नव्याने दाखल झालेल्या पहिलीच्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद उत्साह दिसत होता. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय मुंतोंडे म्हणाले की सध्या लोकांचा कल हा इंग्लिश स्कूलकडे वाढत चालल्याने जिल्हा परिषद शाळेला विद्यार्थ्यांचा पट कमी होत असल्याने चिंता व्यक्त केली. मात्र जिल्हा परिषद शाळेचा शिक्षणाचा दर्जाही चांगला झाला असून येथील विद्यार्थी हा मोकळ्या वातावरणात चांगला घडतो, तेव्हा शिक्षणाबाबत लोकांनी आपला दृष्टिकोन बदलून जिल्हा परिषद शाळेला महत्त्व द्यावे असे आवाहन केले. यावेळी उपसरपंच सुनील मुंतोंडे यांनी जिल्हा परिषद मराठी शाळेबाबत लोकांनी आपला दृष्टिकोन बदलून आपल्या विद्यार्थ्यांना मराठी शाळेतच पाठवावे, तर पट वाढण्याकरता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लोकांना मिळत असलेली पाणी अथवा घरपट्टी माफ करण्याचे ठराव करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.